महामार्ग सपाटीकरण करणाऱ्या कंपनीजवळ कॉन्क्रीटच्या मिलरने मोटरसायकल स्वाराला फरफटत नेल्याने एकाचा मृत्यू. पाडळी देशमुख शिवारातील घटना. कंपनी प्रशासनाने घटनास्थळावरून काढला पळ. नाशिक. नाशिक मुंबई महामार्गाचे सहा पदरीकरण करणाऱ्या पाडळी देशमुख जवळील CDS company बाहेर रस्त्यावर सिमेंट मिक्सिंग करणाऱ्या मिलरने एका दुचाकीस्वाराला फरफटत नेत कमरेवरून चाक गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे. महामार्गाचे सहा पदरीकरणाचे काम करणाऱ्या CDS या कंपनीत कॉन्क्रीटचे मटेरियल घेऊन येणाऱ्या मिलरने मोटरसायकल स्वार सोमनाथ गंगाराम खडके, राहणार पिंपळगाव भटाटा, वय 20, हा वाघोबावाडीहून महामार्गाकडे मोटरसायकल क्रमांक MH 15 CB 4628ने जात असताना कॉन्क्रिटीकरणाचे मिलर क्रमांक MH 15 JW 1489ने मोटरसायकल स्वाराला फरफटत नेत सोमनाथ याच्या कमरेवरून चाक गेल्याने तो जागीच मयत झाला. गाडी चालक तसेच कंपनीतील सर्व कामगार हे पळून गेल्याने वातावरण काही काळ तापले होते. दरम्यान मयत सोमनाथ खडके यांचे काका गोविंद हंबीर, नारायण हंबीर, मावसभाऊ सागर हंबीर यांनी मयताच्या कुटुंबाला मदत मिळत नाही तोपर्यंत बॉडी उचलू न देण्याचा पवित्रा घेतल्याने बराच काळ तणाव निर्माण झाला होता. शेवटी वाडीवऱ्हे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांनी मध्यस्थी करून वातावरण शांत केले. गोंदे येथील नरेंद्राचार्य संस्थानच्या मोफत रुग्णवाहिकेचे निवृत्ती गुंड यांनी घटना घडताच समजताच घटनास्थळी जाऊन मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घोटी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. महामार्गाचे काम सुरू होऊन जवळपास 5 ते 6 महिने झाले, मात्र सदर CDS company अगदी मनमानी पद्धतीने काम करीत असूनही व अनेकदा ओरड होऊनही कंपनी कामात गती आणत नाही व त्यावर कुणाचाही वचक नसल्याने दररोज अपघात घडत आहेत. आज एकाचा बळी गेला. महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी.